पाच जानेवारीपासून सत्यशोधक हा चित्रपट राज्यभरात प्रदर्शित करण्यात आला आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. सत्यशोधक चित्रपट टॅक्स फ्री करण्याचा मंत्रिमंडळानं निर्णय देखील घेतला आहे. यातच चित्रपटाची चमू राजमाता जिजाऊंना वंदन करण्यासाठी सिंदखेड राजा इथं पोहोचली होती.
आज सत्यशोधक चित्रपटाची टीम ही राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सिंदखेड राजा येथे आलेली आहे. दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आणि त्याला प्रेक्षकांचा अत्यंत भरभरून प्रतिसाद मिळत आहे. खरं म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी हा चित्रपट या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या दरम्यान जसा प्रेक्षकांनी याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याचबरोबर शासनाने देखील माननीय छगन भुजबळ साहेब असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार असतील आणि माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांनी हा चित्रपट टॅक्स फ्री करण्यासाठी त्या ठिकाणी शासन निर्णय निर्मित केला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी या ठिकाणी शासनाचे आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर हा चित्रपट टॅक्स फ्री झाल्यामुळे शाळकरी विद्यार्थी असतील, त्याचबरोबर सर्वच नागरिक असतील, यांनी या चित्रपटाचा या ठिकाणी अधिकाधिक लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी या निमित्तानं आवाहन करतो.